आणि कंट्रोलर सर्वांचंच अभिनंदन आहे अत्यंत खूप चांगल्या कुस्तीचा निकाल लागलेला आहे तळ्या वाजून अभिनंदन करा पृथ्वीराज पाटीलचं या ठिकाणी महाराष्ट्र केसरीच्या महाराजा गाण्यासाठी लढणार आहे त्याच्याबरोबर आहे तो वेताळ शेळके मातीमधून पहिला आलेला विनंती आहे पवन सत्यानं केलो अंतिम फेरी चला पाहिलो थांबवा जरा दोन मिनिटं खालचं थांबवा दोन मिनिटं थांबवा था जरा था। अत्यंत आक्रमक कुस्ती झाली दोन मिनिटं कश कुस्ती परत रिपीट लावा हा राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाडा बन अनुभव असणारे दोन्ही पैलवान होते दमाळ सर रिपीट लावायचा आहे का रिपीट लावायचा रिपीट लावा ओके रिपीट लागलेलो ला आहे खास प्रेक्षकांसाठी शेवटचे काही मिनिट रिपीट लावण्यात आलेले ला जरा शांततेमध्ये सर्वांनी बघा बाईक बंद ठेवा बा। शेवटचं चित्रीकरण लागलेलं ला आहे हॅलो महाराष्ट्र केसरी टायटलची कुस्ती बरोबर एक तासानी सुरू होणार आहे प्रेक्षक कोचेस टीम मॅनेजर महाराष्ट्र केसरीची टायटलची कुस्ती बरोबर एक तासाने सुरू होणार आहे आणि त्या अगोदर सत्त्याण्णव शहाऐंशी गादी माती मिडलच्या बाऊट गोल्ड मिडलच्या बाउट आता सुरू होत आहेत मी पोलिसांना विनंती करतो सर्वांनी खाली ग्राउंड खाली करा आम्हाला पुढच्या कुस्त्या घ्यायच्या चला सगळ्या खाली चला शहाऐंशी किलो मॅट वरची गोल्डची कुस्ती आत यायचं यायचंय शहाऐंशी किलो मातीवरची कुस्ती दोन्ही पालवण्या आतमध्ये यायचंय पोलिस बांधव पोलीस बांधवांना विनंती आहे कृपया आजूबाजूला असलेल्या सर्व प्रेक्षकांना खाली उतरवाद प्रेक्षक पोलीस बांधू घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे बरोबर एक तासानी महाराष्ट्र केसरीची टायटलची कुस्ती होणार आहे सुंदर पकड आहे बघा अगोदर आता सत्त्याण्णव आणि श्याऐंशी गादी गोल्ड मेडलच्या बॉस चालू होतील चला सत्याण्णव किलो पॉर्ती आघाडी घेतली सत्त्याण्णव किलो चार परि शॉर बेताल सहाशी आला शहाऐंशी शहाऐंशी बाप करा आणि बेताल शेर करतोय पृथ्वी कोल्हापूर बुक्खामी सराव करतोय टेक्निकल टीम कृपा आपण फिल्म तयार ठेवा टेक्निकल टीम चला ब्ल्यू कोणती आहे पुण्याला जाणार काल टीम टाळा दुसरी गतीसाठी कोण कोण तुकरा याचा ब्ल्यू ब्ल्यू द्या परिट जाधव सर शहाऐंशी किलो रेड कॉस्ट्युम चा पैलवान आलेला आहे ब्ल्यू कॉस्ट्यूम पैलवान दोन्ही पैलवान सर आलेले पण पंचाव आणि शहाऐंशी च्या गोल्डच्या झाल्यानंतर लगेच महाराष्ट्र केसरीची कुस्ती घेतली जाईल अयोड कुस्त्या झाल्यानंतर लगेच महाराष्ट्र केसरीची कुस्ती घेतली जाईल मडवी कल्याण रेड कॉस्ट्युम आणि मंजिर सरनव्वद अठराशे कॉस्ट्यूम मुंतजीर पंच सरपंच द्या माती आखाडा क्रमांक एक वाहत्वाचा असतो शहाऐंशी किलो वजन गटाची फायनल कुस्ती आता लागणार आहे सरपंच म्हणून धनंजय माडिक काकडे बीड लाल पीड आणि कौशल्य शहाऐंशी माती विभाग सलाम राहण्यासाठी शहाऐंशी माती विभागची कुस्ती टेक्निकल टीम तयार राहत टेक्निकल टीम साइड पंच टीम तयार राहत पाटील राहत साहेबांना धन्यवाद दुसरी गोष्ट अशी आहे की काही मान्यवरांच्या सन्मान होणार काही मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त होतील आणि चितपट पृथ्वीराज पाटील नागपूर जिल्हा निधी गावावरती पत्रकार बंद पृथ्वीराज पाटील शहाऐंशी किलो वजन गटातील फायनल कुस्तीसाठी दोन्ही पैलवानांना पुकार दिलेला पैलवान माथी आकडा क्रमांक एक वर चला शहाऐंशी किलो फायनल आणि सत्त्याण्णव किलो फायनल झाल्यानंतर पृथ्वीराज पाटील कोल्हापूर आणि वेटाल शेळके पुणे ही अशी कुस्ती महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती या दोन कुस्त्या झाल्यानंतर होणार आहे प्रेक्षकांना याची नोंद घ्यावी शहाण्णव शहाऐंशी किलोची फायनलची कुस्ती सरपंच म्हणून धनंजय महाडिक सर सांगली पंच म्हणून विलास पाटील आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन आवडे कुस्ती आणि कंठरवार सन्मान सर्व सर्वात सर प्रथम पी एस आय देशाचे नेते परिषदेचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे कृपा आपण पुढे यावं महाराष्ट्र कुस्तीगर परिषदचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या शुभ असते देशाचे नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान केला जातोय शहाऐंशी किलोची ची फायनलची कुस्ती सुवर्ण पदक आणि रोप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक दोन वरती लागलेली आहे लाल कास्टो मध्ये अनिकेत कल्याण आदरणीय बाबासाहेब लांडगे नामतो रावजी बोहिते पाटील मॅट सर्व सन्मान करण्यासाठी आपण पुढे फायनल सन्मान केला जातोय

आणि ऑफिशियल सरपंच म्हणून विनायक पाटील सर सांगली आणि साहेब पंच म्हणून नावनाथ सर कुस्ती चालू करायची का हा चालू करा, करा। आणि साहेब पंच म्हणून हरिदास सर आणि औरंगाबाद आणि अकडा प्रमुख म्हणून केशव सर पुणे आणि कंट्रोलर म्हणून रवी सर पुणे धन्यवाद समोर साहेबांचा सन्मान केला